खमंग, कुरकुरीत आणि तोंडात टाकताच वितळणारी बालुशाही आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने घरीच बाजारासारखी बालुशाही. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी खूप सोपी आहे. तुम्ही same step same measurement follow करा, म्हणजे तुमची बालुशाही पण खूप छान बनणार. मी एका भांड्यात मैदा घेतला आहे 2 वाटी, त्यात एक छोटी वाटी तूप टाकलं आहे आणि एक छोटी वाटी दही टाकलं आहे. दही टाकल्यामुळे बालुशाहीमध्ये ज्या लेअर असतात त्या छान येतात. मी या ठिकाणी हाफ टीस्पून बेकिंग पावडर घेतली आहे आणि थोडासा चिमूटभर बेकिंग सोडा घेतला आहे. एकदम अलगद हाताने पीठ मळून घ्यायचं. मी आधी चमच्याच्या मदतीने पीठ मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर गरजेनुसार थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. तुटकसर असल्यामुळे बालुशाहीला लेअर खूप छान येतात, त्यामुळे पीठ जास्त मळायचं नाही. अगदी अलगद हाताने व्हिडिओमध्ये बघू शकता, मी जास्त पीठ मळलेलं नाही आहे. पीठ मळून झाल्यावर साधारण 10 ते 15 मिनिट पीठ झाकून ठेवायचं. 10 मिनिटानंतर मी बालुशाही बनवायला घेतली आहे. आता छोटे छोटे गोळे करून घ्या आणि मध्ये अंगठ्याने हलकी खोलगट खगडी करा, त्यामुळे बालुशाही तळताना सुंदर दिसते. ज्याप्रमाणे आपण वडे बनवतो सेम त्या पद्धतीने बालुशाही बनवून घ्यायची. तुम्ही छोट्या पद्धतीने पण बालुशाही घेऊ शकता. 2 वाटी मैद्यामध्ये साधारण 10 ते 12 बालुशाही बनते. तेल किंवा तूप मंद आचेवर गरम करून घ्या. गोळे एकदम सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, गॅस मध्यम स्लो फ्लेमवरच हवा, नाहीतर बाहेरून बालुशाही ब्राऊन आणि आतून ती कच्चीच असते, तर ते तळताना आपण काळजी घेतली पाहिजे. बालुशाही बनवत असताना बालुशाही व्यवस्थित तळणं हे खूप इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे बालुशाही क्रिस्पी बनते, नाहीतर ती मधूनच कच्ची असते. तर गॅस कमी जास्त करून बालुशाही तळून घ्यायची. बालुशाही तळत असताना साधारण आपल्याला 15 ते 20 मिनिट लागतात. बघू शकता बालुशाही छान तळले जाते, सोनेरी कलर आलेला आहे बालुशाहीला. आता मी बालुशाही काढून घेते. व्हिडिओमध्ये बघू शकता बालुशाहीला खूप छान कलर आला आहे आणि ज्या बालुशाहीला लेअर असतात त्या बाहेरूनच लेअर दिसत आहे. बालुशाही माझी तळून झाली आहे. आता मी पाक बनवायला घेते. एक पॅनमध्ये 1 वाटी साखर घेतली आहे आणि 2 वाटी मी पाणी घेतलं आहे. आपल्याला 1 तारी पाक बनवायचा आहे. जर तुम्हाला बाहेरून पांढरे साखर हवी असेल तर 2 तारी पाक बनवायचा. मी या ठिकाणी 2 तारी पाक बनवलेला आहे, ज्यामुळे बालुशाहीला बाहेरून साखर येईल.
पाक थोडासा थंड झाल्यानंतर त्यात बालुशाही डीप करून घ्यायची आणि साईडला एका वाटीत काढून घ्यायची. साधारण 15 ते 20 मिनिटानंतर बालुशाहीवर साखर दिसायला सुरुवात होते, लगेच साखर दिसत नसते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि बालुशाही कशी झाली हे मला नक्की सांगा. Thank you so much for watching.